देश विदेशातील घटना घडामोडी आपल्या पर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा कायदा आणि सुव्यवस्था व जातीय सलोखा राखून वैजापूरवाशियांनी जर सहकार्य केले व बंधुता पाळली ते कदापिही विसरता येणार नाही असे उद्गार वैजापूर उपविभागाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षिका स्वामी यांनी रविवार रोजी येथील पोलीस स्टेशनमध्ये आयोजित निरोप समारंभाप्रसंगी केले स्वामी यांनी दोन वर्षापूर्वी वैजापूर उपविभागाचा सहाय्यक पोलीस अधीक्षिका म्हणून पदभार सांभाळला होता त्या आय पी एस अधिकारी आहेत त्यांची नागपूरचे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाली आहे त्या अनुषंगाने हा निरोप समारंभ पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आला होता त्यांच्या काळात वैजापूर शहर व परिसरातील अनेक काळ्या धंद्यांना आळा बसला सामाजिक सलो काही जपल्या गेलेला आहे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा पोलीस उप सुनील लांजेरवार होते त्यांनी ही स्वामींच्या शिस्तप्रिय कर्तव्याची प्रशंसा केली आमदार रमेश बोरनारे व माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी यांनीही महकस्वामी यांचे कायदा व सुव्यवस्था बाबतच्या कर्तव्याची स्तुती केली सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत युवा सेनेचे आमिर अली ज्योती हंगे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे नितीन थोरात यांनीही मनोगत व्यक्त केले प्रास्ताविक विरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डी वाघमाडे यांनी केले सूत्रसंचालन पोलीस गीते यांनी केले आभार मेटे यांनी मानले शहरातील पत्रकार व्यापारी सामाजिक कार्यकर्ते पोलीस कर्मचारी पोलीस पाटील संघटना महिला संघटना यांनीही महकस्वामी यांना भूके व भेट वस्तू देऊन निरोप दिला याप्रसंगी शिवसेना शहरप्रमुख पारस घाटे अनिल शेख रियाज शेख गणेश खैरे सोनू राजपूत काशीनाथ शेठ गायकवाड काशीनाथ भावसार गौरव दौडे मनुषा ठाकरे संतोषी लालसरे रियाजुद्दीन शेख काजी अफिजुद्दीन शकील कुरेशी गोकुळ भुजबळ ज्ञानेश्वर शिरसाट बाबा धुमाळ गौरव धामणे यांच्यासह शहर व तालुक्यातील पोलीस पाटील सामाजिक कार्यकर्ते विविध संघटना व मंडळाचे सदस्य यांचीही उपस्थिती होती डी पी न्यूज साठी प्रतिनिधी सुभाष आहेर वैजापूर ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका